पहाटेचे 5 वाजतायत. चला मॉर्निंग वॉकला निघूया. जय श्री गणेशा. तर प्राचीन स्वास्थ्यविज्ञान असं सुचवतं की निसर्गाच्या सानिध्यात रोज फेरफटका मारल्याने आपल्या भावनांवर आपल्याला काम करण्यास मदत मिळते. जमिनीवर पडलेलं प्रत्येक पाऊल आपली चिंता त्या पावलागणिक कमी करत असतं. व्यायामामुळे आपल्याला छान वाटू लागतं, आपण तंदुरुस्त दिसू लागतो.
किती सुंदर आवाज. कावळ्याला साथ देते काय कोकिळा? हा कोणता पक्षी? कोणाला माहिती असेल तर सांगा हा कमेंट करून. केवढे छान छान आवाज ऐकायला भेटतायत. हा गुलाबी चाफा आहे बघ.
रोज शरीराची हालचाल केली ना की आपल्याला छान वाटायला प्रवृत्त करणारं एंडॉर्फिन रसायन आपल्यामध्ये तयार होतं, स्त्रवू लागतं. त्यामुळं आपली जी काही स्वास्थ्याची म्हणजे आरोग्याची जाणीव आहे ना, ती विकसित व्हायला, डेव्हलप व्हायला मदत होते. आणि त्याच वेळेस आपल्या मनाला स्ट्रेसमधून, चिंतेमधून बाजूला काढत चिंता निर्माण करणाऱ्या म्हणजे स्ट्रेस वाढवणाऱ्या नकारात्मक विचारांची जी काही चेन असते ना, साखळी असते ना, ती तोडायलाही या व्यायामामुळे मदत होते. व्यायामामुळे चिंता हा विकार कमी व्हायला मदत होते आणि तंदुरुस्त राहिल्याने नैराश्यासारख्या मानसिक अनारोग्य स्थितीवर आपल्याला सकारात्मकपणे मात करता येते. तर हे इतके सारे व्यायामाचे फायदे आहेत.
बाय, सी या. कुठे? RTOला
उद्या उद्या.
हां, आज गुरुवार, गर्दी असते तिथे, खरंच गर्दी असते. अरे बऱ्याच जणांना सुट्टी असते ना गुरुवारी, मग RTOची कामं करायला येतात. उद्या जाईन पक्का. Bye bye, see ya, love you.
मी असं बोलले ना की अहो फार लाजतात आणि हे असं छळायला मला फार आवडतं. तर ऑन कॅमेरा हे मी बोलले तर अहो लाजून निघून गेले आणि नंतर मला फोन करून सांगतायत की काय अगं तू. <laughs> म्हटलं नाही, मी हे ठेवणारच आहे, मी नाही कट करणार हे एडिटिंगमध्ये. तर चला थोडंसं प्राणायाम करून घेतलं मी.
देतील हात. मी आज बट्टा एकदम फुल.
ह्याच्यात आहे हा? ते बी खरं आहे तुझं.
तर आजच्या मॉर्निंग वॉकमुळे माझ्यामधला एन्डॉर्फिन जास्तच स्त्रवला आहे बहुतेक. मी छळत होते बहिणीला माझ्या आणि तिला सांगत होते, बघ आजचा माझा मूड, तू आली नाहीस माझ्यासोबत पहाटे उठून वॉकला. तर ती म्हणते की तू मला उठवलंसच कुठे, उद्या उठव मला नक्की, मी येईन तुझ्यासोबत. तर चला, ही दुपारची वेळ आहे आणि बाकीची माझी कामं काही छोटी मोठी सुरू आहेत आणि प्रत्येक कामामध्ये सध्या मला माझा हा छोटासा हेल्पर हेल्प करतो आहे. तिला इतकं आवडतं आहे माझ्यासोबत काम करायला की काय सांगू. खरं तर ही सगळी कामं तिलाच करायची असतात, पण तिचा बिचारीचा हात पोहोचत नाही या पाईप्स खाली घेण्यासाठी, माझी हेल्प घ्यावी लागते. पण अर्ध्यापर्यंत मी आणून देते तिला आणि अर्ध्यातून ती खाली आणते आणि पुन्हा वरतीही घालवते. फार मजा येते तिला हे सारं करायला. आता ही लोकं ना जेव्हा गावी जातील तेव्हा मात्र मला काही दिवस तरी करमणार नाही.
I'm thinking you were made for me. Isn't it my birthday yet? 'Cause I got
बघा, पुन्हा आली ती इथे मला मदत करायला. हे काही आपले ब्युटी प्रोडक्ट्स आहेत ज्यांना वॉश करणं खरंच खूप गरजेचं असतं, पण मी कधीच करत नाही बरं का. हे मी पहिल्यांदाच करते आणि तेही तुमच्यासोबत शेअर करते. तर मी असा एक रिकामा आईस्क्रीमचा डब्बा घेतला आहे ज्यामध्ये मी आता टाईड पावडर टाकली आणि आता या पाण्यामध्ये हे सारं असं भिजत ठेवणार आहे आणि त्यानंतर थोड्या वेळाने हे स्वच्छ घासून घेणार. I think so हे असंच क्लीन करायचं असतं. आणि किती दिवसांपासून मी विचार करते की हे सारं क्लीन करूया जे काही आपल्याकडं थोडंफार आहे. माझ्याकडे ब्रश वगैरे असे काही नाही आहेत जास्त आणि जो काही ब्युटी ब्लेंडर आहे तो मी नायकावरून घेतलेला होता. बहुतेक 400 रुपये मी त्याला पे केले होते. खूप सुंदर असा तो ब्युटी ब्लेंडर आहे. आणि बाकीचा जो एक पाहिला तुम्ही आणि तो छोटासा ब्रश तो DIYमधून घेतलेला आहे, त्याची इतकी काही क्वालिटी नाही चांगली.
be one of the things I we don't have to move so
हां, हे काम मात्र माझं खूप आवडीचं आहे, कंगवे स्वच्छ करायचे. हे आवर्जून करते मी. ॲटलिस्ट महिन्यातून एकदा, 2 महिन्यातून एकदा, जेव्हा मला वाटेल की नाही आता हा कंगवा खराब दिसायला लागला आहे थोडासा. तसंही मी तेल लावत नाही आहे तेव्हापासून कंगवे स्वच्छ राहत आहेत, पण तरीसुद्धा हे क्लीन करणं खरंच खूप गरजेचं आहे. स्काल्फ हा क्लीन राहिला पाहिजे, इन्फेक्शन वगैरे झालं नाही पाहिजे, त्याच्यासाठी ही काळजी घेणं खरंच गरजेचं आहे. तर मी अशा पद्धतीनं सर्फ एक्सेलचा सोप घेतला आणि त्या सोपमध्ये हा ब्रश, आपला जो काही टूथब्रश असतो खराब झालेला, तो त्यामध्ये साबण म्हणजे त्या ब्रशला साबण लावून नंतर हे अशा पद्धतीनं मी सारे कंगवे घासून घेऊन उन्हाला ठेवणार आहे. अगदी स्वच्छ कंगवे वापरायला सुद्धा खूप भारी वाटतं. अगदी नवाच घेतलाय की काय. हा जो आहे ना, हा वेगाचा आहे, जो इतकी वर्ष झालं मी वापरते, ॲज it is राहिला आहे. खूप चांगल्या क्वालिटीचा मला मिळाला आहे. जुन्या घरी असताना मी हा घेतलेला आहे. जवळपास 5 ते 6 वर्ष झाली त्याला घेऊन.
things I love, the things I love, the
यामध्ये काही माझे आहेत, काही बंटीचे सुद्धा आहेत. तर आपला आपला प्रत्येकाचा सेपरेट कंगवा असायलाच हवा. आमच्या घरामध्ये प्रत्येकाचे सेपरेट आहेत.
तर चला, माझं काम चालू आहे तोपर्यंत इकडे माझ्या बहिणीचंही काम चालू आहे. तिचं रांगोळीचं चॅनेल आहे प्रियांकाज रंगोली नावाचं. तर ती अशा काही रांगोळी तिला अभ्यासातून जेव्हा मध्ये आधे वेळ मिळत असतो तेव्हा काढत असते आणि पोस्ट करत असते. खूप सुंदर रांगोळी काढते ती आणि त्याच्या अगदी उलट माझं काम आहे, मला बिलकुल रांगोळी जमत नाही. तर हे बघा, हे आता तोपर्यंत भिजलं आहे व्यवस्थित आणि अशा पद्धतीनं लगेचच नळाखाली क्लीन होत आहे. हा वॉश बेसिन मला अगदी स्वच्छ करायचंच आहे, म्हणूनच मी हे काम अगोदर काढलेलं आहे. म्हटलं हे सारं करून घेऊया इथे, म्हणजे वॉश बेसिन क्लीन करायला बरं, नंतर खराब नाही होणार. तर ही सारी अशी छोटी मोठी कामं रोज जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा करून घ्यायची, म्हणजे त्या गोष्टींचा लोड राहत नाही. आणि फायनल लुक बघा रांगोळीचा, खूपच भारी जमलेली आहे.
I like it all with the cherry on top. Be one of the things I love.
धुवू शकतेस, बहिणीनं स्वच्छ केले म्हणून तोंड धुवायचं नाही असा काही रूल नाही आपल्याकडे. आणि आता बहिणीनं माझ्या चहा केलाय मस्त, दोघी मिळून आता चहा पिऊया आपण ना. शेवयाची खीर आणि वाटाणा वगैरे टाकून खिचडी बनवूया. भाकरी खायचं मूड नाही आज, का करू भाकरी?
तू बंद कर कॅमेरा. मोठे बाबू, छोटे बाबू, प्रितेश बाबू, चला या चहा प्यायला या.
6 वाजले पण केवढा आज अंधार पडलाय.
चहा थोडासा
चहा तयार आहे का?
इकडे दे मला.
हो, मग चहा पिऊन दिवा लावते. चला.
मला एक कॅमेऱ्याची सवय आहे, पण इतरांना कॅमेऱ्याची सवय असेलच असं नाही आहे ना. तर माझं मात्र बिनधास्तपणे कधीही उठून कॅमेरा सुरू करणं आणि व्लॉग बनवणं सुरू असतं. त्याचा त्रास हा असा इतरांना होत असतो आणि जे माझ्या जवळचे आहेत, अगदी प्रिय आहेत, ते मात्र सगळं काही सहन करून घेत असतात.
आराध्या, तुला हे पॅकेट खोलायचे होते ना?
काय?
पॅकेट चल खोलूया.
हो ना. चल.
चल.
ओ चष्मा हो ना.
छान दिसतंय ना?
एकाच वेळी मी फ्लिपकार्टवरून आणि nykaच्या पिंक समर सेलमधून काही ऑर्डर केल्या होत्या, तर त्या रिसीव्ह व्हायला सुरुवात झाली होती कालपासून. आणि आराध्याला जेव्हापासून ते रिसीव्ह झालेत ना तेव्हापासून ती ओपन करून पाहायची होती. पण मी तिला सांगून ठेवलं होतं, हे बघ आपण त्याचा व्हिडिओ बनवणार आहोत आणि तुलाही त्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तू ओपन कर, पण थांब जरा, वेट कर, सगळे पार्सल रिसीव्ह होऊ देत. तर आज झालेत सगळे आणि फायनली आम्ही इथे हे ओपन करतोय. तर पाहताय माझ्यापेक्षा जास्त घाई तिला आहे, काय आहे त्यामध्ये हे तिला पाहायचं आहे. बरं, जो हा काही मी चष्मा घातला आहे तो मला लागलेला नाही, मला अजूनही नंबर लागलेला नाही आहे, टचवूड. तो प्रीतीचा स्क्रीनचा चष्मा आहे. प्रितीश मला बोलत असतो की मम्मी हा चष्मा ना तुला जास्त सूट होतोय आणि तसंही तुझं आता वय झालंय, मला चिडवत असतो.
आणि तू कितीही जरी नाही बोललीस की तुला अजून नंबर नाही लागलेला, तर लागलेला असू शकतो, हा तू वापर म्हणून त्याने अडकवला आहे हा. आणि तो लिटरली तुटलेला आहे बरं का, थोड्याच वेळात तो निघूनही पडलेला आहे, दिसेलच तुम्हाला तो पुढे. तर हे बघा, फ्लिपकार्टवरून ही एक मी पर्स ऑर्डर केली जी अतिशय स्वस्तात मिळालेली आहे मला, पण ही आहोंच्यापासून मला लपवून ठेवावी लागेल. पण आता ते आज हा व्लॉग पाहतील आणि त्यांना कळेलच की हिने असा काहीसा उद्योग केलेला आहे. ही पर्स खरंच स्वस्त आहे, पण दिसायला अगदीच क्यूट आहे आणि एखाद्या ट्रिपसाठी मी ही वापरूच शकते. आहोंचं असं म्हणणं असतं की नाही, इतक्या हलक्या गोष्टी नाही घ्यायच्या, ब्रँडवाल्या घ्यायच्या. आणि इतक्या पण महाग नाही की काही जणींच्या पर्स असतात की लाख, 2 लाख, 3 लाख, अगदीच ब्रँडेड पर्स आता सध्या मिळत आहेत, पण इतकी पण महाग नाही, पण त्यातल्या त्यात बरी 1,500, 2,000, 2,500 पर्यंतची तू पर्स घे. पण माझं असं असतं की मला एखादी गोष्ट आवडली की घेऊन टाकायची, कशाला उगाच थोडीशी वापरायची आणि ठेवून द्यायची. तर हे बघा इकडे हे बघा काय झालंय, तो चष्मा निघून पडलेला आहे. तर ही अशी गंमत आहे. हा खूप वर्षांपासून प्रतीशने वापरलेला चष्मा आहे स्क्रीनचा, जो आता खरंच खराब झाला आहे, टाकून द्यायचा आहे. आणि टाकण्यापूर्वी म्हटलं एकदा फायनल घालून घ्यावा आपण, की आपल्याला तो छान दिसतोय असं आपल्या पोराचं म्हणणं आहे. आणि या ज्या काही मी बॅग्स ऑर्डर केल्या आहेत प्रवासासाठी म्हणून, तर या ना फाटलेल्या रिसीव्ह झालेत मला लिटरली. आणि हे असं काम आहे बघा ऑनलाईनचं. तर हे सारं मी पुन्हा पॅक करून ठेवून देते आहे, जेणेकरून हे मला व्यवस्थित जोपर्यंत पिरियड आहे रिटर्न करण्याचा तोपर्यंत रिटर्न करता येईल. आणि सध्या रिटर्न पॉलिसी खरंच फ्लिपकार्ट, मिंत्रा अगदीच बेस्ट आहेत. पटकन रिटर्न जातातही आणि आपले पैसेही रिसीव्ह होतात. जो काही प्लॅटफॉर्म चार्जेस आपण पे केलेला असतो तो मात्र आपला वाया जातो. पण ठीक आहे, चला बाहेर गेलो तर तेवढंच पेट्रोललासुद्धा खर्च करतोच की नाही आपण, त्याच्यापेक्षा जास्त जातो उलट पेट्रोलला. घरी बसून हे असे उद्योग. आणि आता मी नाही मागवणार फ्लिपकार्टवरून या बॅग्स पुन्हा. हा एक पिंक कलरचा पाऊच आहे ज्यामध्ये आपण मेकअप प्रोडक्ट वगैरे ठेवू शकतो, म्हणून मी ऑर्डर केला होता. पण या पाऊचचं जी काही झीप आहे ती तिरकी आहे, कुठेतरी विचित्रच आहे काहीतरी, मला नाही आवडलं. आणि यातमध्ये ठेवणं किंवा काढणं इतकं मला ते कन्व्हिनियंट वाटत नव्हतं, म्हणून मग आता हे सुद्धा मी रिटर्नला टाकणार आहे. बरं, फ्लिपकार्टवरून मी अजून एक तिसरी गोष्ट ऑर्डर केली होती, तो म्हणजे बाजूला मी जो काही कलर ठेवला आहे इंडस व्हॅलीचा, तो कलर बर्गंडी 3.0 समथिंग काहीतरी त्याचं नाव आहे, कोड आहे, तर तो मी यूज करते आहे. अशा प्रकारे फ्लिपकार्टवरून ज्या काही मी 4 ऑर्डर केल्या होत्या त्यातल्या 3 आज रिसीव्ह झाल्या आहेत, एक मात्र बाकी आहे. बंटीसाठी काही क्लिप्स ऑर्डर केल्या आहेत. तिला ना तिनं जी काही डोक्यात सध्या क्लिप घातली, मॉलमधून घेतली आम्ही, तशा क्लिप हव्या होत्या आणि त्या मॉलमध्ये एकच शिल्लक होती वेस्टिन मॉलमध्ये. तर म्हटलं ठीक आहे चल आपण ऑनलाईन बघूया. तर फ्लिपकार्टवरती मिळाल्या, ऑर्डर केल्या आहेत. आम्हाला असं वाटलं होतं की आज त्याही रिसीव्ह होतील, पण त्या झाल्याच नाहीत रिसीव्ह, मे बी उद्या रिसीव्ह होतील, तसा मेसेज आहे त्यांचा. चला आता नायकाची शॉपिंग बघूया की नायकाच्या पिंक समर सेलमधून मी काय काय घेतलेलं आहे. तर हा समरचा सेल जो काही लागलेला होता त्यामध्ये मला बराच मोठा डिस्काउंट दिसत होता.
म्हणून मग मी हे ऑर्डर केले. आणि मी आयडिया काय केली माहिती आहे, मी ना आहोंच्या मोबाईलवरती नायकाचं ॲप डाउनलोड केलं, कारण पहिल्यांदा जेव्हा आपण नायकावरून ऑर्डर करत असतो तर अजून तो वेगळा डिस्काउंट मिळतो म्हणून. तर इतके काही प्रोडक्ट मी ऑर्डर केलेले आहेत. आता असं वाटतंय मी खूप सारे मेकअप प्रोडक्ट घेते आहे आणि आता कुठेतरी हे थांबायला हवं. बऱ्यापैकी सगळे प्रोडक्ट आता माझ्याकडे आलेले आहेत. काही दिवसांपूर्वी मला एक कमेंट होती की तू सनस्क्रीन कोणतं यूज करते, तर मी मागे शेअर केलं होतं की ॲक्वालॉजिकाचं माझ्याकडे एक सनस्क्रीन होतं जे अतिशय उत्तम होतं, पण अंगात किडे की आता दुसरं यूज करून बघूया म्हणून मी न्यूट्रिजिनाचं ऑर्डर केलं, जे मला अतिशय महागही वाटलं, पण त्याचे रिव्ह्यूज इतके सुंदर होते, इतके छान होते आणि आपण रिव्ह्यू बघूनच प्रोडक्ट ऑर्डर करतो ना, तर मी केलं, पण ते मला बिलकुल सूट नाही झालं. ते व्हाईट कास्ट सोडत नाही म्हणून सांगितलं होतं, बट ते होतं आहे, व्हाईट कास्ट होतं आहे ते लावल्यानंतर. म्हणजे लिटरली आपण आपल्या शेडपेक्षा अजून डार्क दिसायला लागतो, वेगळंच काहीतरी होतं आणि त्याच्यावरती जर का मेकअप केला तर अतिशय विचित्र दिसतं ते. मग म्हटलं काय करू आता या मी सनस्क्रीनचं, तर ते घरी वापरायचं ठरवलं आणि मग जेव्हा मेकअप करतो किंवा बाहेर जातो तेव्हा वापरण्यासाठी म्हणून मी एक वेगळं सनस्क्रीन ऑर्डर केलं आहे, जे मला आवडलं, छान आहे. सनस्कूपचं 3% नियासिनामाइड असणारं हे सनस्क्रीन आहे, जे उर्मिला निंबाळकरनी रिकमेंड केलं होतं, तर ते सनस्क्रीन घेतलेलं आहे. बायोडर्माचं मायसेलर वॉटर आहे, जे तिन्हच रिकमेंड केलेलं होतं, तर मला तेही आवडलं. क्लिन्झर म्हणून जेव्हा मेकअप रिमूव्हर आपण यूज करतो तेव्हासाठी ते खरंच उत्तम आहे, मी वापरून पाहिलं.
You could be one of the things I love. Sunday morning.
सध्या मी जे काही अप्लाय करून पाहते ना ते आहे मेबलिन न्यूयॉर्कचं इन्स्टंट एज रिवाइंड कन्सिलर आणि इरेजरही बोलतात त्याला, जे डार्क सर्कलसाठी वापरतात. इतके काही डार्क सर्कल्स मला नाही आहेत बरं का, तरीसुद्धा मी हा कारनामा केला आहे, ऑर्डर केलं आहे आणि ते आता लावून पाहताना मला खरं सांगते मला आवडलेलं नाही आहे, पण आत्ता आवडलं नव्हतं, पण मी त्यानंतर नंतर एकदा वापरून बघितलं आणि त्यावरती मेकअप केला तर ते खरंच चांगलं दिसत होतं. म्हणजे इतकं काही वाईट नाही आहे. माझी काही ही जी काही शॉपिंग आहे ती वाया गेलेली नाही आहे. हा इरेजर कामी आलेला आहे मला. पहिल्या ॲप्लिकेशनमध्ये आवडला नव्हता, पण नंतर जेव्हा तो लावून मी पुन्हा बरवाचं फाउंडेशन त्याच्यावरती अप्लाय करून पाहिलं ना, तर तेव्हा मात्र ते परफेक्ट चांगलं दिसत होतं. म्हणजे याच्यासोबतच एक कार्टन लंडनचा परफ्यूमही ऑर्डर केला. त्याच्यासोबत एक छान अशी लिपस्टिकही मला रिसीव्ह झालेली आहे, जिचा शेड खूपच सुंदर आहे. मी तेही दाखवेन तुम्हाला नंतर व्लॉगमधून. चला आता रात्रीच्या स्वयंपाकाची वेळ आहे. शेवयाची खीर कर असं आहोंचं म्हणणं आहे. अगदी 2 दिवसापासून ते माझ्या मागे लागले आहेत. आज माझा मूड झालेला आहे बनवायचा, तर चला शेवयाची खीर बनवून घेते. आणि ठरल्याप्रमाणे हिरव्या वाटाण्याचा भात खायचा आहे बंटीला, तर तो भातही करणार आहे. म्हणजेच थोडक्यात काय, रात्रीच्या स्वयंपाकामध्ये आराम आहे, अगदी हलका फुलका स्वयंपाक असणार आहे. भाकरी नाही आहे आज. आणि तुम्हाला मी म्हटलं ना अगोदर की मलाच स्वतःला भाकरी खायचा आज मूड नव्हता. होतं असं कधी कधी, उन्हाळ्यामुळं तर अगदी होतच होतं, भूकही कमी लागते आपल्याला. आहो आलेले आहेत, आल्यानंतर लगेचच इथे मदतीसाठी आलेत.
त्यांना ना शेवयाची खीर म्हणजे गोड पदार्थ तसंही बासुंदी वगैरे खूप आवडते. आणि मी खीर बनवते म्हटल्यावर त्याच्या सुगंधानेच ते किचनमध्ये आलेत मदत करायला, की म्हणे चल मी तुला वेलची वाटून देतो, कुठून देतो. आणि हे त्यांचं आवडतं काम आहे. त्यांचं म्हणणं असतं तू नको हे करू, हे मीच करून देतो तुला. म्हटलं ठीक आहे चला, माझंच तेवढं काम हलकं होतं आहे ना.
You can catch my vibe and right here we got so much time looping in the blur.
बस झालं, बस झालं.
केसरिया तेरा खीर खाएंगे.
पिस्ता. बस झालं ना एवढे? आता अजून ड्रायफ्रुट्स पाहिजेत.
बस झालं.
फेवरेट मेनू असेल तर मूड पण किती छान असतो ना.
या बाबतीत आम्ही दोघं अगदी एकसारखे आहोत. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप मोठा मोठा आनंद शोधत असतो. चला याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. शॉपिंग कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye, love you all.